मी असं बोललेलेच नाही. माझा बाईट पाहिला, माझा सगळा इंटरव्ह्यू पाहिलाय का एनडीटीव्हीचा? तुम्ही पाहिलाय का?
नाही पाहिलं. प्रश्न आहे तो.
हा, मग प्रश्नच चुकीचा आहे.
नाही, आपण जे नेमकं आपल्याला त्यामध्ये काय म्हणायचं तो मुद्दा आहे.
मी असं म्हणाल, मी मला प्रश्न विचारला की मराठा आरक्षणाचं आंदोलन पूर्ण ऐकून घ्या, मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे? तर मी त्यांना असं उत्तर दिलंय की मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेल्या काही वर्षात वारंवार मांडले जातात आणि ते मी सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणात कोणी मांडलं असेल तर ते मी मी मांडलेलं आहे. हा डेटा आहे. आणि जी अर्थातच आरक्षणं जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना अर्थातच. मी एवढंच म्हणाले त्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये की माझी मुलं, माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः, मला महिला आरक्षण, महिला आरक्षण कुणासाठी आहे की ज्यांना कदाचित शिक्षण मिळालं नसेल, ज्यांना माझ्यासारख्या महिलेनी कुठल्याही आरक्षणाचा, माझ्यासारख्या महिलेनी किंवा माझ्या दोन, माझा सगळा प्रश्न आणि माझं उत्तर हे माझी दोन मुलं आणि माझ्या पुरतंच सीमित होतं. बाकी कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही. जर तुम्हाला वेळ असेल साडेपाच मिनिटं तर पाच मिनिटं आणि चाळीस सेकंदाचा माझा इंग्रजीमधला व्हिडिओ आहे. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पाच मिनिटं चाळीस सेकंदच काढा आणि तो माझा व्हिडिओ इंग्रजी भाषेतला आहे, तो प्लीज बघा. तुम्हाला इच्छाच होणार नाही हा प्रश्न विचारायची मला.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.